शेतकरी मित्रांनो, तूर या पिकामध्ये 5 ते 10% जर तुम्हाला फुलं दिसत असतील तर त्यावेळी आपल्याला कोणती फवारणी करायची आहे याचबद्दलची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. सोबतच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल आणि तूर उत्पादक शेतकरी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तूर या पिकाविषयी नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी या चॅनलच्या माध्यमातून वारंवार आपल्याला देत असतो आणि तुम्हाला तूर उत्पादनामध्ये भर करण्यासाठी नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. आणि सोबतच आपल्या मित्रांना देखील असे व्हिडिओ आपले शेअर करा, जेणेकरून त्यांच्या देखील उत्पादनामध्ये भर त्यांना पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर तूर या पिकाला 5 ते 10% जर फुले लागली असतील तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की 5 ते 10% फुलं असताना आपल्याला एक अळी नियंत्रण करायचं आहे, कारण या स्टेजमध्ये तुम्हाला फुले खाणारी अळी देखील पाहायला मिळते, पाने गुंडाळणारी अळी पाहायला मिळते, त्याचबरोबर पाने खाणारी अळी पाहायला मिळते. तर म्हणून अळी नियंत्रण या स्टेजमध्ये करणे फार गरजेचे आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला यामध्ये आपल्याला एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर आपण बघितलं तर साधारणतः आता थंडी पडायला सुरुवात होत आहे आणि अशातच आपल्याला हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुवारीचा प्रादुर्भाव आपल्या तूर या पिकामध्ये दिसतो आणि धुवारी असल्यामुळे आपल्या तूर या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात बुरशीचा देखील प्रादुर्भाव दिसतो. त्यामुळे एखाद्या बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. सोबतच मित्रांनो, यामध्ये एका फुले चांगल्या पद्धतीने निघण्यासाठी एखाद्या टॉनिकचा वापर करायचा आहे. तर सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर अळी नियंत्रणासाठी तुम्ही एखाद्या गॅस पॉयझनचा वापर करू शकता, ज्यामध्ये प्रोपेक्स सुपर प्रोपोनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असणारं प्रोपेक्स सुपरचा देखील वापर करू शकता. 5 ते 10% फुले असताना आपल्या पिकामध्ये फुलं गळण्यासाठी किंवा कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही. 5 ते 10% आपल्याला प्रोपेक्स सुपरचा वापर केला तरीही चालेल, काही अडचण नाही. 2 नंबरचं, जर तुम्हाला प्रोपेक्स सुपर नाही घ्यायचं आहे किंवा नाही मिळालं तर तुम्ही काय घेऊ शकता, वायगो घेऊ शकता. मोठ्या प्रमाणात जर अळी असेल तर 10 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी याचा वापर करायचा आहे वायगोचा, आणि वायगो देखील घेऊ शकता. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं हे कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे महाग वाटत असेल तर तुम्ही साधं इमामॅक्टिन बेंजोएटचा वापर करू शकता 10 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी, हे देखील अतिशय उत्कृष्ट आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मिळालं बाजारामध्ये तर तुम्ही पॅन्थरचा वापर करू शकता. अतिशय उत्कृष्ट असं पॅन्थर हे अळीनाशक आहे. हे जे आहे हे अळीनाशक असं आहे की आपल्याला तूर या पिकामध्ये फुल अवस्थेमध्ये देखील याचं काम होते, म्हणजे फुल अवस्थेमध्ये देखील हे काही अडचण देत नाही. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं हे कीटकनाशक आहे. 10 मिली प्रति पंपासाठी याचा डोस आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम पॅन्थर हे करतं. सोबतच मित्रांनो, पॅन्थर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करायचा आणि घर बसल्या तुम्ही पॅन्थर देखील मागू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आता बुरशीनाशकाचा कोणता वापर करायचा आहे, तुम्ही घेऊ शकता हेक्झाकोनाझोल 5% घटक असणारं हेक्झाकोनाझोल घटक असणारं एक बुरशीनाशक. त्यामध्ये बऱ्याच कंपनीचे येतात, कॉन्टॅक्ट प्लस वगैरे अनेक कंपनीचे बुरशीनाशक येतात. अतिशय स्वस्त सुंदर असं बुरशीनाशक आहे, त्यामुळे याचा वापर नक्की करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. हे नाही मिळालं तर तुम्ही M45चा वापर करू शकता 35 ते 40 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे देखील नाही मिळालं तुम्ही साधारणतः अँट्राकॉलचा देखील वापर करू शकता. हे देखील तुम्हाला या अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीचं रिझल्ट देणारं हे बुरशीनाशक ठरू शकतं. याचं जे प्रमाण ते 40 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर 5 ते 10% फुलं अवस्था असताना त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्याला चिलिटेड झिंकचा या ठिकाणी वापर झालेला पाहिजे. चिलिटेड झिंकचा वापर यासाठी आपल्याला करायचा आहे की चिलिटेड झिंकच्या वापरामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या फुल अवस्थेमध्ये जे काही ऑक्झिन्स तयार पाहिजे असतात, जे प्लांट ग्रो रेग्युलेटर असतात, ते झिंकचा आपल्याला वापर करायचा आहे. चिलिटेड झिंकचा वापर यासाठी मित्रांनो की आपल्या चिलिटेड झिंकच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये काही ऑक्झिन्स तयार होतात, जेणेकरून आपल्याला पॉलिनेशन चांगलं होतं. सोबतच मित्रांनो आपल्या तूर या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुले लागायला सुरुवात होतात, क्लोरोफिलचा चांगला स्टोरेज होतो, क्लोरोफिल चांगल्या पद्धतीने बनायला सुरुवात होते, फोटोसिंथेसिस चांगल्या पद्धतीने होते, झाड हिरवेगार राहतात. म्हणून या अवस्थेमध्ये आपल्याला चिलिटेड झिंकचा 100% वापर करायचा आहे, न चुकता या ठिकाणी वापर करायचा आहे. अतिशय फायदे चिलिटेड झिंकचे आहे. यावरती आपला एक व्हिडिओ झालेला आहे, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. चिलिटेड झिंकचे काय काय फायदे आहेत तूर पिकामध्ये सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली आहे, नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये चिलिटेड झिंकचा वापर करत असताना 25 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. सोबतच एखादं टॉनिकचा जर तुम्ही वापर केला तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी तूर या पिकामध्ये फुलं निघण्यासाठी पाहायला मिळतील. ज्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे की टाबोली घेऊ शकता तुम्ही. सुमिटोमो केमिकल कंपनीचं अतिशय उत्कृष्ट एक्सलंट असं टॉनिक आहे. आपण याचा प्लांट ग्रोथ रेग्युलर म्हणू शकतो याला. तर प्लॅक्रोबुटाझोल 40% हा घटक आहे आणि तूर या पिकासाठी उत्कृष्ट असं काम करतं. याचं जे प्रमाण आहे ते 5 मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की हे नाही मिळालं तर तुम्ही अमिनो ॲसिड घटक असणारे देखील टॉनिकचा वापर करू शकता. त्यामध्ये हायकॉन 60 वनिता ॲग्रो कंपनीचं अतिशय उत्कृष्ट असं टॉनिक आहे, याचा देखील वापर तुम्ही 40 मिली प्रतिपंप करू शकता. किंवा हे नाही मिळाला तुम्हाला ॲम्बिशनचा वापर करू शकता बायर कंपनीचा, यामध्ये देखील अमिनो ॲसिड पेप्टाइड फॉर्ममध्ये आहे, याचं जे प्रमाण आहे 40 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, एखाद्या विद्राव्य खताचा तुम्हाला वापर करायचा असेल या अवस्थेमध्ये तर तुम्ही 0541706 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते 80 ते 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे आणि विद्राव्य खताचा वापर अशा पद्धतीनं आपल्या तूर या पिकामध्ये करायचा आहे. हे नाही मिळाला तुम्ही 1261 0चा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तूर या पिकामध्ये आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे 5 ते 10% फुलं अवस्था असताना, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल आणि चांगलं जास्त खर्च आपल्याला तूर या पिकामध्ये करायचा नाही आहे. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कसं करता येईल हेच आपल्याला तूर या पिकामध्ये लक्ष ठेवणे गरजेचे आहे. कारण उत्पादनापेक्षा खर्च जास्त झाला नाही पाहिजे आणि तूर पिकामध्ये जास्त खर्च करण्याची देखील आवश्यकता नसते. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एखादं टॉनिक संपलं, यावरती तूर या पिकामध्ये जास्त काही घेण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.